नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये जीवा कामाला निघालेला आहे आणि त्याच्या मनाविरुद्ध त्याला ऑफिसला जावं लागत आहे. याचं नंदिनीला खूप वाईट वाटत आहे. नंदिनी जीवाला डब्बा देत म्हणत असते, जीवा माझ्यामुळे तुम्हाला हा त्रास सहन करावा लागत आहे. मी तुमची मनापासून माफी मागते. तुम्हाला तुमच्या मनाविरुद्ध जॉबला जावं लागत आहे. तुमचे स्वप्न तुम्ही माझ्यासाठी मारले कशासाठी? जीवा नंदिनीला समजावत म्हणत असतो, नवरा बायकोच्या नात्यामधलं कोणाचं एकाचं तरी स्वप्न जिवंत ठेवायचं असेल तर मी ते स्वप्न तुझं ठेवेल. आणि तिचे डोळे पुसायला लागतो आणि जातो ऑफिसला असं म्हणत. तेवढ्यात नंदिनी म्हणते, जातो नाही येतो म्हणावं. जीवाने स्वतःच्या हाताने स्वप्नांचा चुराडा केल्यामुळे त्याला त्याच्या मनाविरुद्ध काम करावं लागणार आहे. पार्थ मात्र काव्यावरती प्रचंड चिडलेला आहे आणि पार्थ काव्याला म्हणत असतो, घरी आल्यानंतर तुम्ही सांगू शकला असतात, पण नाही, तुम्ही मला कशाला सांगाल, मी तुमचा कोण लागतो? यावरती काव्या चिडते आणि पार्थला म्हणते, तुम्ही तोंडाला येईल ते बोलू नका पार्थ, तुम्हाला असं बोलताना काहीही वाटत नाही का? पार्थ रागाने रूममधून बाहेर निघून जातो. तर काव्या मनात विचार करते, जीवाच्या एका खोट्यामुळे चौघांच्या आयुष्यात गैरसमज निर्माण होणार आता.